नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कशा आहात तुम्ही सर्वजण? आपण सगळे व्हिडिओ वन बाय वन टाकत आहे, तर बेसिक मॅथ जो काही आहे ते सगळं तुम्हाला कंप्लीट करून देण्याचा प्रयत्न करतोय. तर तुम्ही सगळे व्हिडिओ निश्चित पाहत असाल असं मला वाटतंय आणि तुम्हाला जे काही मी शिकवतोय ते सुद्धा सगळं तुम्हाला समजत असेल. आता आज आपण शिकणार आहोत अपूर्णांकांची बेरीज, म्हणजेच काय, ॲडिशन ऑफ Fraction. त्यानंतर मी सबस्ट्रॅक्शन सुद्धा घेणार आहे, त्यानंतर Multiplication घेणार आहे, त्यानंतर डिव्हिजन घेणार आहे. सगळं बेसिक बेसिक जो काही मॅथ आहे तुमचं सगळं कंप्लीट करून देण्याची जबाबदारी माझी, पण तुम्ही पण व्हिडिओ बघा. आणि आतापर्यंत जर चॅनलला तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब मात्र करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर आज आपण चालू करणार आहोत अपूर्णांकांची बेरीज म्हणजे ॲडिशन ऑफ Fraction. ते कशा प्रकारे असतं, कशा प्रकारे सॉल्व्ह केलं जात असतं, त्याच्यामध्ये शॉर्ट ट्रिक काय आहे, त्यानंतर कशा प्रकारे आपण त्याला समजून घ्यायचं आहे ते मी सगळंच तुम्हाला सांगणार आहे. आणि एक याच्यामध्ये मजेदार स्टोरी सांगणार आहे. मग ते स्टोरी म्हणजे काय आहे बघा, आणि ते मी सांगणार आहे कशा प्रकारे तुम्हाला सॉल्व्ह करायचं वगैरे तुम्हाला लक्षात येऊन जाईल ते स्टोरी सांगल्याच्या नंतर. तोपर्यंत तुम्ही कुठं जाऊ नका, इथेच राहा. तर आपल्याला शिकायचं आहे काय, ॲडिशन ऑफ Fraction. आता Fraction म्हणजेच काय, ॲडिशन ऑफ Fraction म्हणजे काय, Fraction म्हणजेच काय आपला अपूर्णांक. आता अपूर्णांक म्हणजेच काय, अपूर्णांक म्हणजेच काय की बाबा एखादी व्हॅल्यू अशी आहे म्हणजे 4 डिवाइड बाय 2 जर असेल तर याला म्हणायचं अपूर्णांक. म्हणजे हा 4 काय आहे डिनॉमिनेटर आणि 2 काय आहे डिनॉमिनेटर, म्हणजे अंश आणि छेद. काय म्हणायचं त्याला मराठीमध्ये, याला अंश म्हणतात आणि याला छेद म्हणतात. आणि याची जेव्हा तुम्हाला बेरीज करायचं आहे आणि त्यानंतर याची या दोघांची तर बेरीज होणार आहे का नाही, म्हणजे हा डिव्हिजन आहे. दोन डिव्हिजनचा ज्यावेळेस तुम्हाला ॲडिशन करायचं आहे त्यावेळेस म्हणायचं तुम्हाला ॲडिशन ऑफ Fraction. मराठीमध्ये सांगायला गेलं तर काय सांगता येईल बघा, दोन भागाकार म्हणजे काय, दोन व्हॅल्यू आहेत तर कोणते भागाकारचे व्हॅल्यू आहेत आणि त्याची आपल्याला करायची बेरीज, अशाला म्हणतो आपण अपूर्णांकांची बेरीज. हा झाला एक अपूर्णांक म्हणजेच काय एक Fraction. आणि त्यानंतर या ठिकाणी काहीतरी असेल समजा 6/3 जर असेल, अशा वेळेस कशी बेरीज करायची, या दोघांना कसं सोबत घ्यायचं हे आपण वन बाय वन शिकणार आहोत. ओके, मग आता अपूर्णांकांची बेरीज म्हणजे हा एक अपूर्णांक झाला आणि हा एक अपूर्णांक झाला, याची काय करायची आपल्याला बेरीज करायची आहे. म्हणजे ह्या दोघांना एकत्र आणायचं आहे. एकत्र का कशासाठी आणायचं आहे, हे एकदम काय आहे, एकदम मोठं आहे, म्हणजे जागा जास्त घेतोय, बघायला थोडंसं विचित्र वाटतोय, किंवा ह्याची ॲडिशन करण्यासाठी सबस्ट्रॅक्शन करण्यासाठी जे बी काही तुमचा आन्सर आहे ते करण्यासाठी काय थोडंसं डाऊट येतोय किंवा तुम्हाला समजत नाही, अशा वेळेस याची बेरीज कशी करायची ते मी सांगणार आहे. ओके, मग कसं करायचं ते बघा आता वन बाय वन बघू. जर असं जर असेल, याच्यामध्ये एक शॉर्ट ट्रिक आहे, पण ते शॉर्ट ट्रिक कधी वापरायची ते पण सांगतो. आणि याला जर म्हणायचं, याला जर म्हटलं तर क्रॉस Multiplication घ्यायचं. मग कोणाकोणाचं क्रॉस Multiplication घ्यायचं बघा, नाही नाही याच्यामध्ये बघा आता कसं येईल, ते वन बाय वन बघून घ्या. आता आपल्याला काय करायचं, हा आहे तुमचा RHS. Okay, मग आता तुम्हाला LHS काढायचं आहे. LHS काढण्यासाठी काय करा, हे जसं आहे तसं तुम्ही काय करायचं आहे, काय करायचं? मांडून घ्या, म्हणजे जसं आहे तसं इथं राईट डाऊन करून घ्या. 4 डिवाइड बाय 2 प्लस 6 बाय 3 आहे. अशा वेळेस काय करायचं बघा, ह्या दोघांचा गुणाकार करायचा, म्हणजे ह्या दोघांचा गुणाकार करा आणि ह्या दोघांचा गुणाकार करा. बघा, ह्या दोघांचा गुणाकार आणि ह्या दोघांचा गुणाकार, समजलं कसं करायचं बघा. ह्या 2 ने 6 ला मल्टिप्लाय करा. आता बघा 4 आहे ना, हे 3 ने 4 ला गुणाकार करा. मग 4 न जर जेव्हा तुम्ही गुणाकार करता मग काय येईल, 3 चौक 12 म्हणजेच काय 4 3 चा 12 प्लस घ्या. आता काय घ्यायचं, प्लस घ्यायचं आहे. मग प्लस घेत असताना 2 आणि 6 चा काय करायचं आहे, मल्टिप्लाय करायचं आहे 2 आणि 6 चा. मग कसं करणार बघा, 6 2 चा 12 डिवायडेड बाय, आता काय करणार, त्या दोघांचा काय करायचं, दोघांचा मल्टिप्लिकेशन. मग ह्या दोघांचं मल्टिप्लिकेशन करून घ्या, किती येतं बघा, 3 2 चा 6. ओके, इथपर्यंत आला, इथपर्यंत काही डाऊट आहे का? नाही. पण याच्यामध्ये बघा बेरीज होती का बघा, वरच्यांची म्हणजे वर जे आहे इथं बेरीज आहे म्हणून आपण इथे बेरीज घेतलंय, आणि इथं सबट्रॅक्शन असेल तर या ठिकाणी आपण सबट्रॅक्शन घेऊ, म्हणजे ते पण तुमचा डाऊट क्लिअर होऊन जाईल. मग बघा आता काय करायचंय, ह्या 12 आणि 12 आणि 12 म्हणजेच काय 12 प्लस 12 जर केलं तर किती येतो रे, 24 डिवायडेड बाय 6. 24 डिवायडेड बाय किती, 6. मग आता 6 ने 24 ला भाग जातो का, डिवाइड होतो ना, 6चा पाडा तुम्हाला येतो, म्हणा बरं 6चा पाडा, 6चा पाडा 24 येईपर्यंत म्हणायचं आहे. किती येईपर्यंत, 24, 24 येईपर्यंत. मग म्हणा 6 1 6, 6 2 12, 6 3 18, 6 चौक 24, म्हणजे 4 आलेला आहे. आणि तुमचा फायनल आन्सर किती आला तुमचा, 4. म्हणजे भलं मोठा होता, मग त्याला आला कशामध्ये, एक व्हॅल्यू मध्ये आला. आपण कशावरून घेतलं रे हे, कशावरून घेतलं, अपूर्णांकांची बेरीज म्हणजे ऍडिशन ऑफ Fraction, यावरून आपली एक व्हॅल्यू आली की नाही, आली की नाही, बरोबर आहे की नाही. मग आज अजून एक प्रॉब्लेम घेऊन त्यानंतर मला एक मी मस्तपैकी स्टोरी सांगणार आहे, ते बघूया. आपल्या मनाने काही घ्या, समजा हा आता बघूया, आता इथं असेल समजा 5 5 5 डिवायडेड बाय 5 डिवायडेड बाय 7, हा 7 घ्या, प्लस 6 अपॉन 7. अशा वेळेस काय करायचं बघा, अशा वेळेस काय करायचं, खालचं काय आहे सेम आहे, खालचं कोण काय छेदामध्ये म्हणजेच काय जे काही डिनोमिनेटर आहे 7 आहे. अशा वेळेस काय घ्यायचं, 7 एकच, दोघे कसे आहेत सेम आहेत म्हणून काय घ्यायचं तर ॲज it is घेऊन टाकायचं, म्हणजे एलसीएम काढायचं. एलसीएम काढायचं म्हणजे दोघांचं सेम आहे म्हणजेच काय येणार आहे तुमचा 7च येणार आहे. वरच्यांची बेरीज करा, मग वरच्यांची बेरीज जर केलं तर किती येते बघा, किती येते, 6 आणि 5 किती होतात 11, झालं 11 डिवाइड बाय 7. पण आता 11 डिवाइड बाय 7 येत असतो, यावेळेस कशामध्ये येणार आहे ते व्हॅल्यू जी येणार आहे तुमची पॉईंट मध्ये येणार आहे. मग पॉईंट मध्ये काढायची काही गरज नाही, जर काढायचं म्हटलं तर त्याला भाग देत चला, भाग देत चला, पॉईंट मध्ये व्हॅल्यू येते. आपण ते कसं पॉईंट मध्ये काढायचं व्हॅल्यू ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. ओके, मग अजून बघा नेक्स्ट काय बघायचं अजून, जर असं जर होत नसेल तर आपण जसं मागच्या याच्यामध्ये केलो आपण त्या टाईपमध्ये करून बघा, म्हणजे तुम्हाला येऊन जाईल. मग ह्याला बघा या टाईपमध्ये करून दाखवतो मी तुम्हाला कसं येईल. हा, 7 ने काय करायचं, 5 ला मल्टिप्लाय करा, 7 ने 5 ला मल्टिप्लाय करा. मग मल्टिप्लाय केल्यावर किती होते बघा, 7 7 5 35 प्लस 7 एकम 42 डिवायडेड बाय 7 7 49. येतो का नाही व्हॅल्यू? सगळं काय केलं आपण, या 7 ने याला गुणाकार केला 35 आला, या 7 ने याला मल्टिप्लाय केला 6 ला 42 आला, आणि या 7 ने 7 ला गुणाकार केला 49 आला. अशा वेळेस बघा आता काय करायचं आहे, ह्या दोघांची काय करायचे, ऍडिशन करायचे आहे. मग ह्या दोघांची ज्यावेळेस तुम्ही ऍडिशन करता त्यावेळेस किती येतं बघा, 30 आणि 40 70 आणि 5 75 आणि 1 2 किती 77. मग व्हॅल्यू आली किती रे तुमची 77. किती आली 77 आलेली आहे. आणि डिवायडेड बाय 49, डिवायडेड बाय किती 49. आपल्या इथे व्हॅल्यू किती आलेली आहे, 7 11 आलेली आहे. अशा वेळेस काय करा, 7 ने ह्याला भाग जातो का बघा, 7 ने भाग जातो का, जातो ना, हा मग जातो. मग काय 7 ने ह्याला भाग द्या, 7 7 49, मग 7 1 7 7 1 7 म्हणजे आला किती 11 डिवायडेड बाय 7. मग हे व्हॅल्यू आणि हे व्हॅल्यू आली का नाही बरोबर? मग तुम्हाला काय करायचं आहे, जेव्हा तुमचा जो काही डिव्हिजन आहे सारखं जर असेल तर सारखंच घ्या आणि वरच्यांची बेरीज करा, will get answer. बरोबर ना? काय केलं आपण, हे दोन जेव्हा सारखे असतात तेव्हा याला एकच घेतलं, म्हणजे दोघांना एकामध्ये कन्वर्ट केलं आणि झालं काय, दोघांची बेरीज केलं. आणि एवढं मोठं करण्यापेक्षा एवढ्यामध्ये आला का नाही उत्तर, आला का नाही? ओके सर, आता समजतंय. आता यापुढे बघूयात. आता बघा तुम्हाला एक मी ट्रिक सांगतो. हा ट्रिक म्हणजे काय, एक मस्तपैकी स्टोरी आहे, लव्ह स्टोरी आहे, कारण आपल्याला लव्ह स्टोरी ऐकण्यामध्ये मजा येते. मग ते बघा, जे छोटे लेकरं आहेत त्यांना थोडंसं बोर होईल, पण जे कॉलेज लाईफचे आहेत त्यांना मस्त मजा येणार आहे. बघा कशी येणार आहे. हा, एक मुलगा आणि एक मुलगी असतो, त्या दोघांमध्ये काय होत असतं, प्रेम होत असतं. आपण अगोदर प्रेमाचं नंतर बघू, आपण एक प्रॉब्लेम घेऊ. हा, त्या प्रॉब्लेमवरून तुम्हाला सांगतो मी कसं आहे. ओके, बघा आता इथे आहे तुमचा 9 divided by 2 plus 7 divided by 4 आहे. ओके, आता याला काय करायचं आपल्याला, याला काय करायचं आहे, सॉल्व्ह करायचं आहे. हा, याला जेव्हा सॉल्व्ह करतायत तेव्हा हे दोन, एक मुलगी समजा हा आणि हा काय मुलगा आहे, हा मेल आहे आणि हे फिमेल आहे, समजा दोन काय आहेत मुलं आहेत आणि मुलगी आहे. हे दोघांवरती झाला प्रेम, आणि ज्यावेळेस या दोघांना प्रेम होतो तेव्हा त्यांना एकत्र राहण्याची काय येत असते, संधी येत असते. त्यांचं लव्ह मॅरेज झाला वगैरे वगैरे झाला, मग त्यांचं जेव्हा एकत्र येण्यासाठी करतात तेव्हा त्यांना काहीतरी घर बांधावं लागेल, एकाच घरामध्ये राहावं लागेल, म्हणजे याचा घर वेगळा आणि याचा घर वेगळा आहे. मग अशा वेळेस काय करायचं, दोघांना एकत्र आणायचं आहे. एकत्र आणायचं म्हणजेच काय, ह्याला यांना दोघांना काय करायचं, एकत्र यायचं आहे. मग त्यावर सॉल्व्ह करावं लागेल. मग सॉल्व्ह करण्यासाठी जर लव्ह मॅरेज म्हटलं तर घरच्याचे याचे त्याचे धक्काबुक्की खावं लागेल, आणि घरच्याचे याचे त्याचे धक्काबुक्की खाऊन त्याला शेवटी कुठे यावं लागेल, एकाच घरी यावं लागेल. मग ते एकच घर कुठं आहे बघा, या दोघांचे मिळून एक घर बांधायचं आहे. मग ह्याला दोघांना सॉल्व्ह करायचं, एकाच व्हॅल्यू मध्ये आन्सर.
आणायचं आहे, त्यावेळेस त्यांचं लव्ह मॅरेज काय होत असतं? सक्सेस. आणि त्या सक्सेस होत नाही. हसू नकोस बेटा, हसू नकोस. हा हा, मारले खाशील. बघ आता काय करायचं, ह्या 9 ने ह्याला 4ला काय, 9 ने 4ला मल्टिप्लाय करा, म्हणजे किती येतो बघा, 9 1 9, 9 2 18, 9 3 27, 9 चौक 36. मग आला किती रे तुमचा? 36. मग या 2 ने ह्याला गुणाकार करा मग 7ला, 7 1 7, 7 2 14, डिवायडेड बाय या दोघांनी काय करायचंय, गुणाकार करून घ्या. मग गुणाकार करा, 2 गुणिले 4 किती झाले, किती झाले? बरोबर आहे, 8 झाले. ओके, मग बघा आता, आता बघा याला सॉल्व्ह करायचं आहे. 36 आणि 14 किती होतात बघा रे, 36 आणि 14 किती झाले सांगा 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 लवकर सांगा किती झाले. हा येतोय येतोय, किती? 50. ओके, किती झाले? 50 भागिले 8. आता 50 ने 8 ने 50 ला भाग जातो का? म्हण बरं जातो का? 50च्या पट्टीत आहे का? आहे का? नाही ना. त्यामध्ये आहे का? डिव्हिजिबिलिटी टेस्ट मध्ये आहे का? नाहीये. मग काय करावं लागेल तुम्हाला, 2 ने भाग जातो का बघा रे? जातो. हे पण सम आहे, त्यानंतर शेवटी 0 आहे, मग 2 ने भागाला बघू आता पुढे येते का. बे एक बे, बे दोन्ही 4, म्हणजे 2चा पाढा 8 येईपर्यंत म्हणा, बे त्रिक 6, बे चौक 8, म्हणजे किती झालं रे? 4 आलेला आहे. मग आता 50 पर्यंत येईपर्यंत म्हणायचं का? नाही. कुठपर्यंत म्हणा तुम्ही? 5 येईपर्यंत म्हणा. बे एक बे, बे दोन्ही 4, मग 4 झाले, 5 मधून 4 गेले, उरला 1, मग तो 1 इथं द्या, म्हणजे किती झाले? 10. मग अजून 2 ने ह्याला भागाकार करा, बे एक बे, बे दोन्ही 4, बे त्रिक 6, बे चौक 8, बे पंचे 10, म्हणजे किती झालं रे? 25 झाला. म्हणजे ह्याला 25 भागिले 4. आता 4 ने 25 ला भाग जातो का? पूर्ण जातो का? पूर्ण जात नाही. याला डिव्हिजन ज्यावेळेस करता तुम्ही त्यावेळेस पूर्ण डिव्हिजन होतो का? होत नाही. मग त्यासाठी काय करायचं, तर हे पॉईंट मध्ये येत असते, मग पॉईंट मध्ये येत असताना काही घ्यायचं नाही. म्हणजे बघा आता बघा, हे दोघं कसे होते रे? हे दोघं कसे होते? मुलगा मुलगी होते, कॉलेजमध्ये भेटायला गेले, मग त्यांना झालं काय? प्रेम. प्रेम झालं की त्यांना यायचं तर एकत्र आणि त्याच्यासाठी लग्न करायचं आहे. मग याचा घर वेगळं आणि याचा घर वेगळं, आता ह्या दोघांना एकत्र घर बांधायचं आहे. एकत्र घर बांधण्यासाठी याने याला बोललं, याने याला बोललं, याने याला बोललं, मग सगळ्यांचं ऐकून घ्यावं लागलं. कोणाला ऐकलं नाही तरी त्यांना लग्न करायचं आहे. आणि लग्न करायचं असेल तर एकच घर बांधावं लागेल, आणि एक घर बांधण्यासाठी काय करावं लागेल त्यांना? काय करावं लागेल? एकत्र यावं लागेल. मग एवढे सगळे कुटाणे केले, मग कुटाणे केल्याच्यानंतर कोणाचं बोलणं झालं, काय झालं, मग शेवटी म्हणले आम्हाला राहायचंच नाही, आम्हाला सोबत स्वतःला म्हणजे आम्हाला दोघांना एकाच ठिकाणी राहायचं आहे. एकाच ठिकाणी राहायचं म्हटल्यावर काय केले त्यांनी? एकत्र आले आणि दोघांचा सुखी संसार चालू झाला. म्हणजे एवढं मोठी फॅमिली होती, त्याच्या दोघांचे एकत्र आले आणि एक फॅमिली त्यांची काय झाली? तयार झालेली आहे. असं होतं आपलं काय फ्रॅक्शन. समजलं का नाही? आवडलं का नाही? आवडतोच. आणि असे काही जे बेसिक बेसिक आहेत. आता हे झालं तुमचं ऍडिशन, पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहेत आपण सबस्ट्रॅक्शन. सगळे बेसिकचे जे काही लिंक आहेत ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे आणि ते तिथं जाऊन बघू शकता तुम्ही. बेसिक मॅथ जो काय आहे तो तुमचा पक्का करून घेऊ शकता. जर चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. खरंच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you, take care, bye bye.